Hello, good morning, Ram Ram मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज आम्ही इथे आमच्या 2000 स्क्वेअर फूट बागेतील फलसंपदेची तुम्हाला ओळख करून देणार आहोत. तर ही गोष्ट आहे अगदी 35 ते 36 वर्ष पूर्वी लावलेल्या आमच्या झाडांची. जेव्हा हा बंगला बांधला गेला आणि आम्ही इथे शिफ्ट झालो सटाण्या या गावाहून, तर येत्या पावसाळ्यात आम्ही बरेच झाडं लावले. त्यात आंबा, नारळ, चिकू, पेरू, आवळा असे बरेच झाडं होते, लिंबू. तर कालाच्या ओघाने आता ते बरेच नामशेष झालेले आहेत. पण हा जो चिकू आहे, बघू शकता तुम्ही, आजही तो अगदी दिमाखात उभा आहे आणि अगदी विस्तीर्ण आणि महाकाय असा वृक्ष बनलेला आहे तो. आणि त्याला दरवर्षी न चुकता भरभरून चिकूंचा बहार येतो. अगदी म्हणजे रस्त्याने जाणारे येणारे लोक पण अगदी त्याच्याकडे नजर वळेपर्यंत बघतच जातात, इतका बहार लागलेला असतो. आणि चिकू म्हणावा तर त्याचा इतका अवीट गोडी असते त्याला की काही विचारूच नका. अगदी पहाटेपासून या चिकूवर अनेक पक्ष्यांचे येणे जाणे सुरू असते. त्यात चिमण्या, बुलबुल, शिंजीर ज्याला आपण सनबर्ड म्हणतो, असे अनेक पक्षी येतात, त्याच्यावर विसावा घेतात, त्याचे फळांचा आस्वाद घेतात आणि उडून जातात. असा हा आमचा जो चिकू आहे, म्हणजे हा आमच्या बालपणीचा साक्षीदार म्हणता येईल. कारण आम्ही इथे आलो तेव्हा मी हार्डली पहिली किंवा दुसरीला असेल, आणि तेव्हापासूनचा हा अगदी जसाच्या तसा उभा आहे. त्याला आम्ही कुठली एक्स्ट्रा केअर वगैरे घेतो असंही काही नाही. त्याला ना आम्ही खत लावत किंवा काही त्याच्यावर फवारण्या केल्या जात कुठल्या. या झाडावर आम्हाला पक्ष्यांच्या अनेक रंजक गोष्टी पण बघायला मिळाल्या आहेत. जसे आजूबाजूच्या झाडांवर पक्षी खोपा करतात आणि नंतर त्यांची पिल्ले मोठी झाली की त्यांना उडण्याचं ट्रेनिंग वगैरे देण्यासाठी ते खास करून या चिकूच्या झाडावर त्या पिलांना आणतात. तिथेच त्यांना थोडंसं उडणं शिकवणे आणि नंतर तिथेच चिकूचं खाऊ त्यांना चोचीने भरवणे, असे विहंगम दृश्य आम्हाला या झाडावर बघायला मिळत होते. आता बघा, एका शेतातून मला सुगरणीचा खोपा मिळाला होता, तो पण मी या चिकूच्या झाडालाच टांगला आणि काही महिन्यांनंतर त्यात एका पक्षाने तो घरटं करण्यासाठी निवडला. तुम्ही बघू शकता, तुम्हाला इथे तो पक्षी बाहेर येताना जातानाही दिसेल. नंतर त्यात त्याने अंडी घालून अगदी पिले पण मोठी होऊन त्याच्यातून बाहेर पडली आणि उडून गेली. असा हा जो आमचा चिकू आहे हा असंख्य पक्ष्यांचा अधिवास, तसेच अन्नदाता, म्हणजे काय म्हणता येईल, आश्रयस्थान, तसंच अन्नदातासारखा हा आमचा चिकू आहे. तर पाहू शकता याचं मी 2-3 अँगलने त्याचा विस्तार दाखवलेला आहे आणि सगळ्या बाजूने चिकू <laughs> लगडलेले आहेत. आणि बरं का मंडळी, या चिकूचं हे जे खोड आहे ना, खूप असं काही उंच पण नाही आहे, अगदी त्याच्यावर चढून पण आपण शेंड्यापर्यंतचे चिकू उतरवू शकतो. असा हा चिकू, याने आम्हाला फळं पण असं सहज उतरवून घ्यावं माझ्या अंगावरचे असं आहे तो. आणि तसंच त्याची एक आडवी विशाल फांदी गेलेली आहे, जिच्या खाली आम्ही आमच्या कोंबड्यांचं खुराडं बांधलं आहे. आणि या फांदीमुळे हे खुराडं उन्हाळ्यात पण एकदम थंड राहतं आणि कोंबड्यांना उष्णतेचा कुठलाही त्रास होत नाही. बघा, हे आमच्या कोंबड्यांचं इथे खुराडं आहे आणि त्याच्यावरून गेलेली फांदी दिसली असेल तुम्हाला. हे बघा, आम्ही 3-4 दिवसांपूर्वी काढलेले चिकू. हे चिकू काढले की लगेच एक पाण्याची बादली भरूनच ठेवायची असते आणि त्याच्यात टाकायचे असतात ते. त्यांचा जो वरचीक असतो मग तो सगळा त्या पाण्यात स्वच्छ धुवून आणि असे एका डालकीत ठेवून वरून झाकण कपड्याने झाकून दिलं की हळूहळू पिकायला सुरुवात होते. आता हे दुसरं आमचं गावरानी आंब्याचं झाड आहे. याच्या कैऱ्या साधारण मीडियम साईजच्या असतात, पण इतक्या गोड असतात की आणि रसाला म्हणजे त्यांचा रस पण एकदम पाचक असतो. रोज जरी अगदी खाल्ला तरी कुठलाच बाधत नाही तो रस. आणि हा इथे आमचा कलमी आंबा, तर याच्याही कैऱ्या आता मस्त वाढ झालेली आहे आणि या कापून खाण्यासाठी खूप छान आहेत. अगदी पावसाळा येईपर्यंत हा आम्हाला पुरतो आणि अगदी एक एक कैरी 1-1 किलोची होते. असा आमचा कलमी आंबा आहे. हापूस आंब्याचं कलम केलं होतं आम्ही याला. तर बरं का मंडळी, असाच आमच्या परसबागेत एक गावठी आंब्याचा मोठा वृक्ष होता, ज्याच्या कैऱ्या आम्ही लोणचं करण्यासाठी वापरायचो आणि बरेच लोक त्याच्या कैऱ्या लोणच्यासाठी खास आमच्याकडून घेऊन जायचे. अनेक वर्ष आम्ही त्याचा आस्वाद घेतला. पण 3-4 वर्षांपूर्वी काय झालं की सारखा 3 दिवस कंटिन्यू पाऊस चालू पडत होता दिवस रात्र आणि त्याच्यामुळे माती सैल होऊन तो आंबा अगदी मुळापासून उन्मळून पडला आणि तो असा पडला हळूहळू की अगदी त्याने आजूबाजूच्या एकाही झाडाला इजा होऊ दिली नाही. आणि तो पडला ना तर आम्हाला अगदी पार चुटपुट लागून गेली. 2-3 दिवस अगदी गोडच लागत नव्हतं. तर अशा या झाडांच्या आपल्या जे परसबागेतले झाडं असतात जुने, जे आपल्याला फळं देतात, अनेक आपल्या आठवणी त्यांच्याबरोबर जुळल्या जातात आणि एक प्रकारचं त्यांच्याबरोबर आपलं नातं तयार होऊन जातं. त्याच्यामुळे आम्ही आणि आज हे सगळं आम्हाला तुमच्याशी शेअर करावंसं वाटलं, म्हणून आज हा व्हिडिओ बनवला आम्ही. तर मंडळी, आता शेतात पण आपलं गहू काढून झाला आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर आता तसं शेतात विशेष काही कामं उरलेले नाही आहेत. थोडी जमिनीची मशागत करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर जमिनीला विसावाच देऊ आता एवढा उन्हाळा. आणि मग पुन्हा तिथे काही कामं करायचे आहेत, थोड्या डेव्हलपमेंट करायच्या आहेत शेतात, तर त्या जशा जशा होतील त्या तुमच्याबरोबर शेअर आपण करूच. चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ असा आमचा झाडांच्या कडू गोड आठवणींचा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशाच एखाद्या नवीन टॉपिकसह. तोपर्यंत आमच्या व्हिडिओंना असाच तुमचा प्रतिसाद असू द्या. तुमचे छान छान कमेंट्स आम्हाला अजून नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन देत असतं. तर अशा तुमच्या कमेंट्सची आम्हाला प्रतीक्षा असते. चला तर मंडळी, thank you.